अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी।
अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
शिवसेनेचा।
बाया पडला बाया.
जय जय सियाराम, जय जय सियाराम। छत्रपती जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, जय जय सियाराम, जय जय सियाराम,
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती
जय, महाराज की जय। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे। जय जय सियाराम, जय सियाराम, जय जय सियाराम, जय शिवाजी, जय शिवाजी।
जय भवानी,
हम तुम्हारे साथ हैं।
शिवसेना महायुतीचा, शिवसेना महायुतीचा, जय भवानी, जय भवानी.
राहुल जाधव, आपल्या संगमनेर तालुक्याचे लाडके आमदार श्री अमोल भाऊ खताळ पाटील यांच्यावर जो हल्ला झालेला आहे तो अतिशय लज्जास्पद आहे. तो त्यांचा अपमान नसून हा सर्व आपल्या जनतेचा अपमान आहे आणि त्यांच्यावर झालेला हा हल्ला आणि ते जे विरोधक आहे तर त्यांना शोधण्याची मोहीम पोलिसांनी हाती घ्यावी. तुम्ही या बगल बच्चांना तुम्ही या लाडक्या बहिणींच्या ताब्यात द्या. आम्ही त्यांना साड्या नेसून पूर्ण संगमनेर तालुक्यातून त्यांची धिंड काढू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
विकास पुंड, महाराष्ट्र राज्य छावा संघटनेचे प्रदेश सचिव. काल संगमनेर येथे झालेल्या फेस्टिवलमध्ये आमदार, आमचे लाडके आमदार हे तेथे उद- उद्घाटनासाठी गेले असताना तिथे एका तरुण मुलाने भ्याड हल्ला हा आमच्या लाडक्या आमदारावर केलेला आहे, आमच्या भाऊरायावर केलेला आहे. एवढा मोठा हल्ला होऊन देखील आमचे आमदार म्हणाले की कुठल्याही प्रकारचा निषेध करू नका, कुठे तुम्ही बंद पुकारू नका आणि कुठे पण आपल्या ग- गणरायाचं आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये आगमन झालेलं आहे, कुठल्याही जनतेला ह्या प्रकारची इजा होऊ देऊ नका, अशांतता पोहोचेल.
तुम्हाला काय वाटतं ताई? ते बाकीचं म्हणा. तुम्हाला काय वाटतं?
आणि मला असं वाटतं की चाळीस वर्षाची सत्ता ही उलटून फालथून पाडल्यामुळे हा विरोधकाचा डाव असू शकतो. आमच्या भाऊंनी आम्हाला सांगितलं कुणाचंही आता नाव घेऊ नका, ज्यांनी कोणी हा हल्ला केला ही फांदी आहे, आम्हाला मुळापर्यंत जायचंय, खोडापर्यंत जायचंय. जेव्हा आम्हाला खोडाचं नाव माहीत होईल त्यावेळेस आम्ही आमची शब्दाची धार आणि शब्द आम्ही तयार ठेवलेला आहे आणि त्याला आम्ही सोडणार नाही. कारण ही चाळीस वर्षाची सत्ता हाणून पाडल्यानंतर साहजिक कुणी पण उग्र रूप धरी, पण एवढ्या खालच्या थराला एवढ्या खालच्या थराला जाणं योग्य नाहीये.
मी शहर प्रमुख शिंदे गट वैशाली तारे या हल्ल्याचा निषेध करते आणि माझी एकच इच्छा आहे की आता शिंदे साहेबांनी स्वतः ह्याच्यात लक्ष घालून आमच्या आमदारांवर जो हल्ला झाला त्याच्यामध्ये जो ज्यांचा पण हात असेल त्यांच्याकडनं त्यांची नावं उघडून घ्यावीत अशी शिंदे साहेबांना आमची नम्र विनंती आहे. आणि आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या ह्या जनता जनार्दन जनार्दनाला, ही संगमनेरची जनता जनार्दन म्हणजे साक्षात भगवान विष्णूचा अवतार आहे आणि ज्यांनी पण हल्ला केला त्यांना विनाशकाले विपरीत बुद्धी सुचलेली आहे आणि त्याचा परिणाम ते आता नगर परिषदेमध्ये आणि ह्याच्यामध्ये पाहतीलच. पण शिंदे साहेबांना तळतळीची विनंती आहे का ही जी दादागिरी चाललेली आहे, आमदार या पदाला, आमदार व्यक्ती कोण आहे ते पा-, न पाहता आमदार पदाला त्यांनी लाजवील असं कृत्य केलेलं आहे. तेव्हा शिंदे साहेबांना कळकळीची विनंती आहे का आम्हाला आठ दिवसाच्या आतमध्ये ह्याच्या, ह्याचा परिणाम आम्हाला दाखवावाच, अन्यथा मोठं आंदोलन करण्यात येईल, ह्याच्याही पेक्षा मोठं आंदोलन करण्यात येईल. आता आम्ही जे करतोय ते गणपती उत्सवाच्या दरम्यान छोटंसं करत आहोत, पण ना शिंदे साहेबांनी जर आम्हाला याचा परिणाम नाही दाखवला तर ह्याच्याही पेक्षा मोठं आंदोलन होईल आणि शहरात काही पण होऊ शकतं. याची शिंदे साहेबांनी पण दखल घ्यावी आणि फडणवीस साहेबांनी पण दखल घ्यावी, एवढं बोलू शकतो.